मित्रांनो, सध्या महाराष्ट्रात सगळीकडे शेतकरी कर्जमाफीची चर्चा सुरू आहे. गेल्या काही महिन्यांपासून विरोधी पक्ष, विविध शेतकरी संघटना सरकारवरती कर्जमाफी करण्यासाठी दबाव टाकत आहेत. नुकत्याच झालेल्या पावसाळा अधिवेशनात सुद्धा हा मुद्दा चांगलाच गाजला. सरकारने कर्जमाफी कशी आणि कोणाला द्यायची यासाठी एक समिती नेमल्याचं सांगितलं आहे. आता या समितीचा अहवाल आल्यानंतरच अंतिम निर्णय होणार आहे. पण मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या वक्तव्यामुळे या प्रकरणाला एक नवीन दिशा मिळाली आहे. महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी स्पष्ट केलं आहे की कर्जमाफी सरसकट होणार नाही, म्हणजे राज्यातील प्रत्येक कर्जदार शेतकऱ्याला याचा लाभ मिळणार नाही. ज्याला खरंच गरज आहे त्यालाच मदत मिळाली पाहिजे असं त्यांचं म्हणणं आहे. त्यांनी एक सवाल सुद्धा केला आहे की जे शेतकरी शेतात मोठा बंगला बांधतात, फार्म हाऊस बांधतात, त्यांना कर्जमाफी कशासाठी द्यायची? त्यांच्या या बोलण्यावरून हे स्पष्ट झालं आहे की सरकार फक्त गरजू आणि गरीब शेतकऱ्यांनाच कर्जमाफी देईल. आता जर शेतकरी कर्जमाफी झाली तर या कर्जमाफीसाठी कोणते निकष लावले जाऊ शकतात तेही आपण पाहूया. सरकारने अजून अंतिम निकष जाहीर केलेले नसले तरी बावनकुळे यांच्या या वक्तव्यावरून आणि सरकारच्या एकूण धोरणावरून काही अंदाज बांधता येतात. ही कर्जमाफी योजना अशा शेतकऱ्यांना असेल जे आर्थिक संकटात आहेत आणि ज्यांच्यासाठी शेती तोट्यात ठरत आहे. त्यामुळे काही प्रमुख अटी व नियम लावले जाऊ शकतात याची दाट शक्यता आहे. यामध्ये सर्वात महत्त्वाचा निकष असेल तो म्हणजे जमिनीचा. ज्या शेतकऱ्याकडे पाच एकरपेक्षा कमी जमीन असेल त्यांनाच प्राधान्य दिलं जाऊ शकतं. ज्यांची जमीन जास्त आहे त्यांना या योजनेतून वगळलं जाण्याची शक्यता आहे. उद्देश हाच आहे की अल्पभूधारक शेतकऱ्यांना कर्जमाफीचं ओझं कमी व्हावं व त्यांना कर्जमाफी मिळावी. जमिनीसोबतच शेतकऱ्याच्या आर्थिक परिस्थितीचा विचार सुद्धा केला जाऊ शकतो. ज्या शेतकऱ्यांचे कौटुंबिक वार्षिक उत्पन्न हे दोन लाखापेक्षा कमी आहे त्यांना पात्र ठरवलं जाऊ शकतं. इतकंच नाही तर कुटुंबात कोणी सरकारी किंवा खासगी नोकरदार नसावा अशी सुद्धा अट असू शकते, कारण नोकरदार व्यक्ती आपल्या कुटुंबाला एक स्थिर उत्पन्नाचा स्रोत असतो. याशिवाय शेतकऱ्याची जीवनशैली आणि मालमत्ता सुद्धा तपासली जाऊ शकते. ज्यांच्याकडे चारचाकी गाडी आहे किंवा गावात मोठा बंगला आहे त्यांना अपात्र ठरवलं जाऊ शकतं. सरकारला हे सुनिश्चित करायचं आहे की ज्यांना शेतीसाठी खरंच लोन घेतलंय आणि ते हे फेडू शकत नाहीत, फक्त त्यांनाच मदत मिळावी. या योजनेसाठी शेतकऱ्यांना लवकरच अप्लाय ऑनलाईन करण्यासाठी नवीन पोर्टल सुरू केलं जाऊ शकतं, जेथे ही सर्व माहिती द्यावी लागेल. त्यामुळे एकंदरीत जर शेतकरी कर्जमाफी झाली तर ती सरसकट शेतकरी कर्जमाफी होते का हे पाहणं खूप महत्त्वाचं ठरणार आहे. कारण जर सरकारने हे सर्व निकष लावले तर यामधून अनेक शेतकरी अपात्र ठरतील. त्यामुळे यावरती पुन्हा ज्या शेतकरी संघटना आहेत किंवा विरोधी पक्ष आहेत ते कोणती भूमिका घेत आहेत हेही पाहणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. पण मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, जर सरकारने शेतकऱ्यांना कर्जमाफी दिली तर ती सरसकट द्यायला हवी की नाही? तुमचं मत कमेंट करून नक्की सांगा. आपल्या व्हिडिओला एक लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा.